नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींना, आज मी तुम्हाला व्हेज बिर्याणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: कांदा, टमॅटो, उभा चिरलेला कांदा, बारीक चिरलेले क टमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, तमालपत्र, हा बिर्याणी मसाला, व्हेज बिर्याणी मसाला, हे चक्रीफूल, हे दालचिनी आणि ही लाल तिखट आणि जिरे, हळद आणि यात पण दालचिनी आहे, मीठ, लवंग, एवढंच साहित्य लागतं. सगळ्यात आधी आपण आहे ना पातेल्यामध्ये तेल घालून घ्यायचं. आधी तापू द्यायचं पातेलं, मग याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. याच्यामध्ये मी तेल घालून घेतलं आहे. मग हे तमालपत्र घेतलेत मी, तीन पावशे तांदूळ आहे त्यामुळं हे या पातेल्यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल आता कडलेलं आहे, तर याच्यामध्ये मी हे तीन तमालपत्र टाकून घेते. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा भाजून घेते. कांदा थोडासा ब्राऊन झालाय, तर ही आलं लसणाची पेस्ट आहे ना याच्यामध्ये टाकून घ्यायची. मग याच्यामध्ये घालून घ्यायची दालचिनी, दोन लवंग आणि थोडेसे जिरे. चवीनुसार मीठ, एकदम थोडीशी हळद, हा जो बिर्याणी मसाला आहे ना हा पण त्याच्यामध्ये घालायचा. ह्यात चक्रीफूल आहे, लवंग आहे, दालचिनी पण आहे.
आणि मग लाल तिखट पावडर थोडीशीच घातली. तुम्हाला तिखट हवे असेल बिर्याणी तर तुम्ही जास्त घालू शकता. घेतले. आता हा दहा मिनटं मी तांदूळ भिजत ठेवून भिजत ठेवलेला धुवून घेतलाय स्वच्छ. आता तो याच्यामध्ये टाकायचा, मध्ये टाकून घेते. तांदूळ टाकून घेतले, मिक्स करून घेते. तर याच्यामध्ये आता आपण गरम पाणी घालूया. आता याच्यामध्ये हे गरम पाणी करून घेतलेलं आहे मी, तर हे पाणी याच्यामध्ये घालून घेऊया आपण. वाव, खूप छान दिसते बिर्याणी, खूप मस्त होते व्हेज बिर्याणी पण, एकदा नक्कीच करून बघा. आता ह्याला थोडंसं पंधरा मिनटं आहे ना शिजवून घेऊया, मग दाखवते तुम्हाला. याच्यावरती परत कोथिंबीर टाकून घ्यायची, खूप छान. आता पंधरा मिनटं झालेत, तर आपण प्लेट काढून बघूया भात शिजला आहे. भात आपला शिजलेला आहे, खूप सुट्टा सुट्टा आणि खूप स्मेल खूप छान येत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.